मुलुख मैदानी तोफ सन्माननीय विजयरावजी वडेट्टीवार साहेब, AICCचे जनरल सेक्रेटरी सन्माननीय DMG Sandeep साहेब, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, उपस्थित बंधू भगिनींनो, माझ्या पत्रकार मित्रांनो, सर्वप्रथम मी काँग्रेस पक्षाचे देशाचे नेते सन्माननीय राहुलजी गांधी साहेब, श्रीमती सोनियाजी गांधी मॅडम, खासदार आणि लोकप्रिय नेत्या सन्माननीय प्रियंकाजी गांधी मॅडम, काँग्रेसचे देशाचे प्रमुख आणि राष्ट्रीय अध्यक्ष आणि या देशाचे विरोधी पक्ष नेते सन्माननीय मल्लिकार्जुनजी खरगे साहेब यांचे तथा प्रदेश काँग्रेसचे नेते या राज्याचे प्रमुख माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, या AICCचे या राज्याचे निरीक्षक तथा जनरल सेक्रेटरी DM Sandeep साहेब, विधिमंडळाचे नेते माननीय विजयजी वडेट्टीवार साहेब आणि पुणे जिल्ह्याचे संपूर्ण कार्यभार असणारे राज्याचे माजी मंत्री, काँग्रेस पक्षाचे नेते सन्माननीय संतोषजी उर्फ बंटी पाटील साहेब यांचं मनातून आभार मानतो की त्यांनी मला या आज खूप खूप मोठ्या मनाने या ठिकाणी पक्षामध्ये घेतलेला आहे. शहर काँग्रेस जी कायम स्वातंत्र्यापासून मागच्या 10 वर्षापूर्वीपर्यंत या शहरामध्ये पुणे शहराच्या सगळ्या विकास कामांच्यासाठी ज्यांना खरं श्रेय दिलं पाहिजे, त्या शहर काँग्रेसचे नेते सन्माननीय अरविंदजी शिंदे साहेब, माननीय मोहनदादा जोशी, माननीय रमेशदादा बागवे, माननीय अभयजी छाजेड साहेब, माननीय दीप्तीताई चौधरी, माननीय संजयजी बालगुडे, खूप साऱ्या लोकांची नावं घेता येतील, माननीय उल्हासदादा पवार, ह्या सगळ्या नेतेमंडळींचा मी मनापासून आभार मानतो, कारण की त्यांनी सुद्धा कालच्या बैठकीमध्ये माझ्या आजच्या प्रवेशाला या ठिकाणी हिरवा कंदील दिला. त्या सर्व सन्मान्यांचे मनापासून आभार मानतो. काँग्रेस पक्ष एक अथांग सागर आहे, ज्या पक्षाला 135 वर्षाची विचारधारा आहे, 135 वर्षाचा प्रवास आहे. खूप वादळ वारे आले स्वातंत्र्याच्या पूर्वीचे, स्वातंत्र्याच्या नंतरचे, पण तरी सुद्धा हा पक्ष कधीही वादळ वाऱ्यामध्ये वाहून गेला नाही. खंबीरपणाने ताटपणाने उभा राहिला. हिमालयासारखा अगदी माउंट एव्हरेस्ट सारखा या ठिकाणी कायम जागेवर घट्ट राहिला, त्या पक्षाचे मनापासून आभार. आणि म्हणूनच या ठिकाणी मी आज या माझ्या पूर्वाश्रमीचा पक्ष सोडून काँग्रेस पक्षामध्ये सहभागी होतोय. हे होत असताना माझ्या पूर्वाश्रमीचा पक्ष, पक्षाचे नेते यांचे सुद्धा मनापासून आभार की त्यांनी मला वेळोवेळी संधी दिली. माझी या माध्यमातून माध्यमांना सुद्धा विनंती आहे, माझा काँग्रेसचा प्रवेश हा शिव शाहू फुले आंबेडकर विचारधारा आणि गांधी आणि नेहरू विचार पुढे नेण्याकरताचा हा प्रवेश आहे. याच्यामध्ये कुठेही माझे जुने पक्षप्रमुख यांच्यावर माझा कुठला वाद झाला किंवा मी विरुद्ध पक्षप्रमुख, जुने पक्षप्रमुख अशा प्रकारचा वाद बिलकुल रंगू नये. माझी लढाई ती भाजपच्या विरोधात आहे, माझी लढाई ही संघाच्या विरोधात आहे, माझी लढाई जाती आणि धार्मिक आतंकवाद करणाऱ्यांच्या विरोधात आहे. माझी लढाई माझ्या पुण्यामध्ये, राज्यामध्ये ज्यांनी या ठिकाणी भ्रष्टाचाराची हजारो नाही तर लाखो कोटीची उडाणं घेतली, ज्यांनी पुण्यासारखं राज्य देशामध्ये नाही जगामध्ये, म्हणजे नुसतं राज्यामध्ये नाही तर देशामध्ये गुन्हेगारीमध्ये एक नंबर आणलं, मी नाही सांगत. या ठिकाणी खुद्द गृहमंत्री अमित शहा यांचा मागच्या महिन्याचा अहवाल सांगतो की देशामध्ये गुन्हेगारीमध्ये वडेट्टीवार साहेब पहिला नंबर हा पुण्याचा आहे. म्हणजे सपकाळ साहेब, राज्याचा नाही तर देशाचा भ्रष्टाचाराचा नंबर काढण्यात आला, त्याच्यामध्ये माननीय प्रांताध्यक्ष साहेब त्यांनीच दिलाय. म्हणजे या राज्यात सुद्धा भाजपचं सरकार आहे आणि वर सुद्धा भाजपचं सरकार आहे. त्यांच्या गृहमंत्र्यांनी जो सपकाळ साहेब जे का अहवाल दिलाय त्याच्यामध्ये भ्रष्टाचारामध्ये महाराष्ट्र पाहिला आणि महाराष्ट्रामध्ये पुणे पाहिला. पुणे कोणाच्या ताब्यात आहे? तर भाजपच्या ताब्यात आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये देशात म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मला जे काय थोडं राज्याचं, देशाचं आणि जगाचं आकलन करायची इच्छा असते, त्याच्यामध्ये साधारणतः 11,750 मोठी शहरं आहेत, छोटी मोठी, जी पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नागपूर, अमरावती, चंद्रपूर, त्याबरोबर दिल्ली, कलकत्ता वगैरे, ते न्यूयॉर्क किंवा बाकीची, या 11,750 शहरांमध्ये पुण्याचा नंबर ट्रॅफिक जॅममध्ये 5वा लागलेला आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे? तर भाजप आहे. फोडाफोडीच्या राजकारणाला जबाबदार कोण आहे? तर भाजप आहे. तर मी माझा पूर्वाश्रमीचा पक्ष सोडून येतोय, तिथे काय झालं किंवा काही याहीपेक्षा मला शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा पुढे न्यायची आहे. मला नेहरू गांधीजींचा विचार पडतो आणि म्हणून या ठिकाणी मी आज या ठिकाणी पक्षप्रवेश करतोय. मला खात्री आहे की मी ज्या पक्षात राहील त्या पक्षाशी इमानी आणि विचारी कामकाज करेन. मला दाखला द्यायचा जर झाला तर माझं फेसबुक किंवा सोशल मीडिया, सोशल प्लॅटफॉर्म जे जे कनेक्ट आहेत त्याच्यामध्ये माझं पर्सनल, व्यावसायिक किंवा पर्सनल माझं जे काय मेल ID आहे तो Prashant Jagtap Pune NCP@gmail.com. माझ्या जगात दुसरा कुठला मेल ID नाही. मी मुद्दाम का सांगितलं की पक्षाच्या विचारधारेबरोबर जॉईन झाल्यानंतर मला असं कधी वाटलंच नाही की कधीतरी हा पक्ष सोडेल आणि त्या ठिकाणी माझा मेल ID वेगळा असला पाहिजे. आता तो बदलेल भाग वेगळा आहे.
पण 26 वर्ष 6 महिने 14 दिवस पक्षात राहिलो, कधीही गद्दारी केली नाही, कधी बंडखोरी केली नाही, कधीही इकडचं तिकडे केलं नाही. पक्षाच्या नेत्यांबरोबर खाजगीत म्हणजे चर्चा झाली, ती चर्चा कधी माध्यमांना कळवली नाही, बाहेर कधी कळवली नाही. आणि तो तसाच एकरूपपणा मी काँग्रेसमध्ये दाखवेल. एक नक्की मी सांगतो की आपण विचारधारेवर, संविधानावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहोत. मी आज काँग्रेस पक्षामध्ये येत असताना माझी स्पष्ट वाक्यता एकच आहे की या पक्षाच्या विचारधारेबरोबर एकरूप व्हायचं. जसं दुधात साखर टाकली होती मोहनदादा, तसंच या ठिकाणी या पक्षाबरोबर एकरूप होत असताना कुठेही कधीही पक्षाशी बेईमानी करायची नाही. पक्ष मला काय संधी देईल या पक्षाला कुठपर्यंत नका या ठिकाणी साथ द्यायची, हा माझा निर्णय नक्की राहील. पक्ष संधी देऊ ना देऊ, मी पक्षाबरोबर कायम राहील. माझं एक विषय क्लिअर आहे, या देशामध्ये भाजपला जर कोणी टक्कर देऊ शकतो तो काँग्रेस पक्ष आहे. या राज्यात पण तीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जसा वय वर्ष 21 वर्ष 1.5 महिना वय असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची निर्मिती झाली, मी तिथं आदरणीय पवार साहेबांवर श्रद्धा ठेवून पक्षात दाखल झालो आणि तब्बल 26 वर्ष 6 महिने 14 दिवस तिथं राहिलो. तसं माझं समस्त काँग्रेस जनांना, या राज्यातल्या या देशातल्या पुरोगामी चळवळीत काम करणाऱ्या सगळ्या ज्येष्ठांना, तरुणांना माझा एक शब्द राहील की Prashant Jagtap आज काँग्रेसमध्ये दाखल होतोय. मागचा 26.5 वर्षाचा अनुभव मी सांगितला, माझं वय आज 47 आहे. इथून पुढे काँग्रेस पक्षाने मला कुठल्याही स्तरावर संधी देऊ किंवा नको देऊ, Prashant Jagtap हा काँग्रेस पक्ष सोडणार नाही. एक वेळेस राजकारण बंद करेल पण काँग्रेस बरोबर जाणार नाही. कुठेही या ठिकाणी काहीतरी लालसा ठेवून आले, कुणातरी राग ठेवून आले असा त्याचा अर्थ काढू नये. जसं आपल्याला असं वाटतं की या ठिकाणी आपला राजकीय प्रवास हा आणखी पुढे नेण्याकरता, व्यापक आणखी करण्याकरता हा विचार घेतला पाहिजे. तो विचार मनात शुद्ध विचार ठेवून या ठिकाणी आलेलो आहे. त्याच्यामध्ये कुणाबद्दल दुजाभाव नाही, कुणाबद्दल वैरत्व नव्हतं, नाही आणि उद्या सुद्धा नसेल. एक मात्र नक्की की आज काँग्रेस पक्षामध्ये आले गांधीजींची, नेहरूजींची विचारधारा पुढे नेण्याकरता आणि जो आमच्या अंतर्मनाने कायम जे स्वीकारलं की शिवशाहू फुले आंबेडकरांच्या संदर्भामध्ये कुठली तडजोड नाही, त्या विचारधारेबरोबर कुठेही तडजोड नाही, तो विचार जपण्याकरता रस्त्यावरच्या किती जरी लढाई आल्या, म्हणजे मी माझ्या पूर्वाश्रमीच्या पक्षामध्ये राज्यामध्ये सर्वाधिक आंदोलन होणारा शहराध्यक्ष होतो. 237 आंदोलन घेतली, 16 गुन्हे दाखल झाले. त्या गुन्ह्यामध्ये पक्षाकडे मी कधी सांगितलं नाही की मला त्या गुन्ह्यामध्ये कधी मदत करा, ठीक आहे, क्या होगा, एक दो दिन की जेल होगी, उससे ज्यादा कुछ होगा नहीं. त्याच्यामुळे आज पक्षामध्ये येत असताना कुठल्या प्रकारची अट नाही. मी हेही सांगतो की पक्षाने उद्या महाविकास आघाडी म्हणून पुढे जावं, पक्ष जी भूमिका घेईल मग ती या ठिकाणी निवडणुका, या महानगरपालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, उद्याच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये आघाडीच्या संदर्भात पक्ष जी भूमिका घेईल त्या भूमिकेच्या बरोबर मी राहील. या संदर्भात माझ्या कुठल्याही प्रकारची चुकीची त्याका वाच्यता राहणार नाही. मागच्या पक्षात 26 वर्ष 6 महिने मी होतो, माजी महापौर त्या शहराचा अध्यक्ष होतो, म्हणून मी एक माझं मत व्यक्त केलं. त्याच्यामुळं आता इथं काँग्रेस पक्षाने अमुक विचार घेतला तर Prashant Jagtap अशी भूमिका घेणार का, असं माध्यमांनी पण सुद्धा प्रश्न विचारू नये. माझ्या सुद्धा या ठिकाणी सहकाऱ्यांनी, म्हणजे आता नवीन पक्षात दाखल झालो, जुन्या पक्षातल्या सहकाऱ्यांनी सुद्धा अशा प्रकारे नका या ठिकाणी कुठल्या प्रकारचा ट्विस्ट निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. Prashant Jagtap आता काँग्रेस पक्ष अशा प्रकारची भूमिका घेतली. मी क्लिअर आहे की या ठिकाणी मी गांधीजींच्या, नेहरूजींच्या पक्षामध्ये आलेलो आहे. मी या ठिकाणी शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेबरोबर आले, तर काँग्रेस उद्या कुठलाही निर्णय घेईल त्या निर्णयाबरोबर मी राहील, हा शब्द मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.
धन्यवाद प्रशांतजी. आपण बोललात की प्रशांतजी, आपण बोललात की काँग्रेस हा अथांग सागर आहे, पण याचे नेतृत्व राहुलजी गांधी करतात आणि त्या सागरातल्या शिंपल्यातून मोती वेचण्याचं काम जे आहे त्यांनी देशभरात करून दाखवलेलं आहे. त्यामुळे आपण काळजी करू नका, या अथांग सागरातला मोती, शिंपल्यातला मोती बरोबर काँग्रेस काढून घेईल. यानंतर मी काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य, माजी मंत्री सन्माननीय नसीम खान साहेब यांना विनंती करतो की त्यांनी अभिनंदनपर दोन शब्द बोलावे.
प्रांत अध्यक्ष आमचे महाराष्ट्राचे नेते प्रांत अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी, विधिमंडळाचे नेते श्री विजय वडेट्टीवारजी, AICCचे सेक्रेटरी श्री BM Sandeepji, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मोहनभाई जोशी, श्री अतुल लोंढेजी, काँग्रेसचे व्यासपीठावर बसलेले काँग्रेसचे सर्व सन्माननीय नेते आणि ज्यांनी आज आपल्या हजारो समर्थकांच्या सोबत काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला असे पुण्याचे नेते प्रशांत जगतापजी, त्यांच्यासोबत पक्षामध्ये आलेले मोहसिनभाई शेखजी, संदीप वालडकरजी, दीपक कामटेजी, मुझर मनियारजी, पप्पू शिवाली घोलपजी, राशिद सय्यदजी, हेमंत वदेजी, रमेश सय्यदजी आणि अनेक ज्यांनी आज पक्षामध्ये प्रवेश केला.
आणि राहुल गांधीजी, खरगे साहेबांच्या नेतृत्व काँग्रेस पार्टीची विचारधारा मजबूतीने पुढे घेऊन जाण्याचा संकल्प आपण सर्वांनी घेतला. जगतापजी, याबद्दल आपण सर्वांच्या मनापासून मी धन्यवाद देतो आणि स्वागत सुद्धा करतो. खरोखर आज देशाची गरज, प्रश्न केंद्रामध्ये, राज्यामध्ये, सत्तामध्ये कोण पुढे येणार आहे प्रश्न तो नाहीये. आज प्रश्न हा आहे की हा देश वाचणार की नाही, देशाच्या संविधान वाचणार की नाही, देशाची लोकशाही वाचणार की नाही, शेतकऱ्यांना न्याय मिळणार की नाही, युवकांना न्याय मिळणार की नाही, महिलावर होत असलेले अत्याचार थांबणार की नाही, हा असे विविध प्रकारचे अनेक ज्वलंत विषय आहे. आणि हा सर्व विषय घेऊन जर लढा देण्याचा काम कोणी या देशामध्ये करत असेल तो काँग्रेसचे नेते राहुल गांधीजी आणि खरगे साहेब आणि काँग्रेस पक्ष करत आहे. चांगला निर्णय आपण जगताप साहेब घेतला आहे, कारण आज महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये जर या जातीवादी शक्ती, भ्रष्टाचारी राजकीय पक्षाशी वाचवण्याचं काम जर कोणी करू शकत असेल तर फक्त आणि फक्त काँग्रेस पक्ष करू शकतोय. हा येणाऱ्या कालामध्ये आपल्याला दिसेल आणि मागे सुद्धा दिसलेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा हर्षवर्धन सपकाळजी, काँग्रेसचे आमचे सर्व नेते, विजय वडेट्टीवार असो, आम्ही असो, सर्व नेते जेवढे आहेत, बालासाहेब असो, सर्व नेते पायात घुंगरू बांधून संपूर्ण राज्यामध्ये फिरत आहे. पक्ष मजबूत करण्याचं काम करण्यासाठी आणि 2014 पासून भारतीय जनता पक्षाने खोटे बोलून, रेटून बोलून, वारंवार बोलून, जोरात बोलून या जनताची दिशाभूल केलेली आहे, असे पक्षांना बेनकाब करण्याचे काम काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण सर्वांना पुढे येणाऱ्या कालामध्ये करायचं आहे. आणि पुण्याबद्दल बोलायला गेलो तर पुणा आपला काँग्रेसचा गड होता. अनेक नेते ची लेगेसी आहे पुण्यामध्ये, पुणा काँग्रेसची विचारधाराचा पुणा होता आहे. फक्त मताच्या विभाजनमुळे पुण्यामध्ये अशी प्रकारची परिस्थिती झालेली आहे. आणि भारतीय जनता पक्षाची नीती ती आहे, फूट डालो आणि राज करो. ज्या इंग्रजाची नीती होती हीच नीती आज भारतीय जनता पक्षाने स्वीकारलेली आहे.
वोट चोरी करून सत्ता स्थापन करायचं, सत्यामध्ये भ्रष्टाचार करायचा, भ्रष्टाचाराच्या माध्यमातून पैसे गोळा करायचा आणि त्या पैशाचा उपयोग निवडणुकामध्ये करायचा. हा नवीन प्रचलन या देशामध्ये जर कोणी सुरू केला असेल तर भारतीय जनता पक्षाने केलेला आहे. आज आपण सर्वांना मजबूतीने संकल्प घेऊन
आजच्या या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाचे प्रमुख महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे लोकप्रिय व सन्मान्य अध्यक्ष माननीय श्री हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, विधिमंडळातलं एक मोठं नाव मुलुख मैदानी तोफ सन्माननीय विजयरावजी वडेट्टीवार साहेब, AICCचे जनरल सेक्रेटरी सन्माननीय DMG Sandeep साहेब, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, उपस्थित बंधू भगिनींनो, माझ्या पत्रकार मित्रांनो, सर्वप्रथम मी काँग्रेस पक्षाचे देशाचे नेते सन्माननीय राहुलजी गांधी साहेब, श्रीमती सोनियाजी गांधी मॅडम, खासदार आणि लोकप्रिय नेत्या सन्माननीय प्रियंकाजी गांधी मॅडम, काँग्रेसचे देशाचे प्रमुख आणि राष्ट्रीय अध्यक्ष आणि या देशाचे विरोधी पक्ष नेते सन्माननीय मल्लिकार्जुनजी खरगे साहेब यांचे तथा प्रदेश काँग्रेसचे नेते या राज्याचे प्रमुख माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, या AICCचे या राज्याचे निरीक्षक तथा जनरल सेक्रेटरी DM Sandeep साहेब, विधिमंडळाचे नेते माननीय विजयजी वडेट्टीवार साहेब आणि पुणे जिल्ह्याचे संपूर्ण कार्यभार असणारे राज्याचे माजी मंत्री, काँग्रेस पक्षाचे नेते सन्माननीय संतोषजी उर्फ बंटी पाटील साहेब यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी मला या आज खूप खूप मोठ्या मनाने या ठिकाणी पक्षामध्ये घेतलेला आहे.
शहर काँग्रेस जी कायम स्वातंत्र्यापासून मागच्या 10 वर्षापूर्वीपर्यंत या शहरामध्ये पुणे शहराच्या सगळ्या विकास कामांच्यासाठी ज्यांना खरं श्रेय दिलं पाहिजे, त्या शहर काँग्रेसचे नेते सन्माननीय अरविंदजी शिंदे साहेब, माननीय मोहनदादा जोशी, माननीय रमेशदादा बागवे, माननीय अभयजी छाजेड साहेब, माननीय दीप्तीताई चौधरी, माननीय संजयजी बालगुडे, खूप साऱ्या लोकांची नावं घेता येतील, माननीय उल्हासदादा पवार, ह्या सगळ्या नेतेमंडळींचा मी मनापासून आभार मानतो, कारण की त्यांनी सुद्धा कालच्या बैठकीमध्ये माझ्या आजच्या प्रवेशाला या ठिकाणी हिरवा कंदील दान दिला. त्या सर्व सन्मान्यांचे मनापासून आभार मानतो. काँग्रेस पक्ष एक अथांग सागर आहे, ज्या पक्षाला 135 वर्षाची विचारधारा आहे, 135 वर्षाचा प्रवास आहे. खूप वादळ वारे आले स्वातंत्र्याच्या पूर्वीचे, स्वातंत्र्याच्या नंतरचे, पण तरी सुद्धा हा पक्ष कधीही वादळ वाऱ्यामध्ये वाहून गेला नाही. खंबीरपणाने ताटपणाने उभा राहिला. हिमालयासारखा, अगदी माउंट एव्हरेस्ट सारखा या ठिकाणी कायम जागेवर घटत राहिला. त्या पक्षाचे मनापासून आभार. आणि म्हणूनच या ठिकाणी मी आज या माझ्या पूर्वाश्रमीचा पक्ष सोडून काँग्रेस पक्षामध्ये सहभागी होतोय. हे होत असताना माझ्या पूर्वाश्रमीचा पक्ष, पक्षाचे नेते यांचे सुद्धा मनापासून आभार की त्यांनी मला वेळोवेळी संधी दिली. माझी या माध्यमातून माध्यमांना सुद्धा विनंती आहे, माझा काँग्रेसचा प्रवेश हा शिव शाहू फुले आंबेडकर विचारधारा आणि गांधी आणि नेहरू विचार पुढे नेण्याकरताचा हा प्रवेश आहे. याच्यामध्ये कुठेही माझे जुने पक्षप्रमुख यांच्यावर माझा कुठला वाद झाला किंवा मी विरुद्ध पक्षप्रमुख, जुने पक्षप्रमुख अशा प्रकारचा वाद बिलकुल रंगू नये. माझी लढाई ही भाजपच्या विरोधात आहे, माझी लढाई ही संघाच्या विरोधात आहे, माझी लढाई जाती आणि धार्मिक आतंकवाद करणाऱ्यांच्या विरोधात आहे. माझी लढाई माझ्या पुण्यामध्ये, राज्यामध्ये ज्यांनी या ठिकाणी भ्रष्टाचाराची हजारो नाही तर लाखो कोटीची उडाणं घेतली, ज्यांनी पुण्यासारखं राज्य देशामध्ये नाही जगामध्ये, म्हणजे नुसतं राज्यामध्ये नाही तर देशामध्ये गुन्हेगारीमध्ये एक नंबर आणलं, मी नाही सांगत. या ठिकाणी खुद्द गृहमंत्री अमित शहा यांचा मागच्या महिन्याचा अहवाल सांगतो की देशामध्ये गुन्हेगारीमध्ये वडेट्टीवार साहेब पहिला नंबर हा पुण्याचा आहे. म्हणजे सरकार साहेब राज्याचा नाही तर देशाचा भ्रष्टाचाराचा नंबर काढण्यात आला, त्याच्यामध्ये माननीय प्रांताध्यक्ष साहेब त्यांनीच दिलाय. म्हणजे या राज्यात सुद्धा भाजपचं सरकार आहे आणि वर सुद्धा भाजपचं सरकार आहे. त्यांच्या गृहमंत्र्यांनी जो सरकार साहेब ज्यांना काय अहवाल दिलाय त्याच्यामध्ये भ्रष्टाचारामध्ये महाराष्ट्र पाहिला आणि महाराष्ट्रामध्ये पुणे पाहिला. पुणे कोणाच्या ताब्यात आहे तर भाजपच्या ताब्यात आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये देशात म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मला जे काय थोडं राज्याचं, देशाचं आणि जगाचं आकलन करायची इच्छा असते त्याच्यामध्ये साधारणतः 11,750 मोठी शहरं आहेत, छोटी मोठी, जी पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नागपूर, अमरावती, चंद्रपूर, त्याचबरोबर दिल्ली, कलकत्ता वगैरे, तर न्यूयॉर्क किंवा बाकीची, या 11,750 शहरांमध्ये पुण्याचा नंबर ट्रॅफिक जॅममध्ये 5वा लागलेला आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे? तर भाजप आहे. फोडाफोडीच्या राजकारणाला जबाबदार कोण आहे? तर भाजप आहे. तर मी माझा पूर्वाश्रमीचा पक्ष सोडून येतोय, तिथे काय झालं किंवा काय याहीपेक्षा मला शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा पुढे न्यायची आहे. मला नेहरू गांधीजींचा विचार पटतो आणि म्हणून या ठिकाणी मी आज या ठिकाणी पक्षप्रवेश करतोय. मला खात्री आहे की मी ज्या पक्षात राहील त्या पक्षाशी इमानी आणि विचारी कामकाज करेल. मला दाखला द्यायचा जर झाला तर माझं फेसबुक किंवा सोशल मीडिया, सोशल प्लॅटफॉर्म जे जे कनेक्ट आहेत त्याच्या वेळेने माझं पर्सनल व्यावसायिक किंवा पर्सनल माझं जे काय मेल ID आहे तो Prashant Jagtap Pune NCP@gmail.com. माझ्या जगात दुसरा कुठला मेल ID नाही. मी मुद्दाम का सांगितलं की पक्षाच्या विचारधारेवर जॉईन झाल्यानंतर मला असं कधी वाटलंच नाही की कधीतरी हा पक्ष सोडेल आणि त्या ठिकाणी माझा मेल ID वेगळा असला पाहिजे. आता तो बदलेल, भाग वेगळा आहे. पण 26 वर्ष 6 महिने 14 दिवस पक्षात राहिलो, कधीही गद्दारी केली नाही, कधी बंडखोरी केली नाही, कधीही इकडचं तिकडे केलं नाही. पक्षाच्या नेत्यांबरोबर खाजगीत म्हणजे चर्चा झाली, ती चर्चा कधी माध्यमांना कळवली नाही, बाहेर कधी कळवली नाही. आणि तो तसाच एकरूपणा मी काँग्रेसमध्ये दाखवेल. एक नक्की मी सांगतो की आपण विचारधारेवर, संविधानावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहोत. मी आज काँग्रेस पक्षामध्ये येत असताना माझी स्पष्ट वाक्यता एकच आहे की या पक्षाच्या विचारधारेबरोबर एकरूप व्हायचं. जसं दुधात साखर टाकली होती मोहनदादा, तसंच या ठिकाणी या पक्षाबरोबर एकरूप होत असताना कुठेही कधीही पक्षाशी बेईमानी करायची नाही. पक्ष मला काय संधी देईल यापेक्षा पक्षाला कुठपर्यंत या ठिकाणी साथ द्यायची हा माझा निर्णय नक्की राहील. पक्ष संधी देऊ ना देऊ, मी पक्षाबरोबर कायम राहील. माझा एक विषय क्लिअर आहे, या देशामध्ये भाजपला जर कोणी टक्कर देऊ शकतो तर काँग्रेस पक्ष आहे. या राज्यात पण तीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जसा वय वर्ष 21 वर्ष 1.5 महिना वय असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची निर्मिती झाली, मी तिथं आदरणीय पवार साहेबांवर श्रद्धा ठेवून पक्षात दाखल झालो आणि तब्बल 26 वर्ष 6 महिने 14 दिवस तिथं राहिलो. तसं माझं समस्त काँग्रेस जनांना, या राज्यातल्या या देशातल्या पुरोगामी चळवळीत काम करणाऱ्या सगळ्या ज्येष्ठांना, तरुणांना माझा एक शब्द राहील की Prashant Jagtap आज काँग्रेसमध्ये दाखल होतोय. मागचा 26.5 वर्षाचा अनुभव मी सांगितला, माझं वय आज 47 आहे. इथून पुढे काँग्रेस पक्षाने मला कुठल्याही स्तरावर संधी देऊ किंवा नको देऊ, Prashant Jagtap हा काँग्रेस पक्ष सोडणार नाही. एक वेळेस राजकारण बंद करेल पण काँग्रेस बरोबर जाणार नाही. कुठेही या ठिकाणी काहीतरी लालसा ठेवून आलो, कुणातरी राग ठेवून आलो असा त्याचा अर्थ काढू नये. जसं आपल्याला असं वाटतं की या ठिकाणी आपला राजकीय प्रवास हा आणखी पुढे नेण्याकरता, व्यापक आणखी करण्याकरता हा विचार घेतला पाहिजे, तो विचार मनात शुद्ध विचार ठेवून या ठिकाणी आलेलो आहे. त्याच्यामध्ये कुणाबद्दल दुजाभाव नाही, कुणाबद्दल वैरत्व नव्हतं, नाही आणि उद्या सुद्धा नसेल. एक मात्र नक्की की आज काँग्रेस पक्षामध्ये आले, गांधीजींची, नेहरूजींची विचारधारा पुढे नेण्याकरता आणि जो आमचा अंतर्मनाने कायम जे स्वीकारलं की शिवशाहू फुले आंबेडकरांच्या संदर्भामध्ये कुठली तडजोड नाही, त्या विचारधारेबरोबर कुठेही तडजोड नाही, तो विचार जपण्याकरता रस्त्यावरच्या किती जरी लढाई आल्या, म्हणजे मी माझ्या पूर्वाश्रमीच्या पक्षामध्ये राज्यामध्ये सर्वाधिक आंदोलन होणारा शहराध्यक्ष होतो. 237 आंदोलन घेतली, 16 गुन्हे दाखल झाले.